आमदार सदाभाऊ खोत यांना सोलापूर दौऱ्यादरम्यान ग्रामस्थांच्या तीव्र विरोधाला आणि प्रश्नांना सामोरं जावं लागलं आहे. 8 दिवस कुठे होता असा थेट सवाल करत संतप्त नागरिकांनी खोत यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केलाय. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीने सोलापूर जिल्ह्यासह मराठवाड्याच्या काही भागांना मोठा फटका बसला होता. या कठीण काळात लोकप्रतिनिधींच्या अनुपस्थितीबद्दल ग्रामस्थांमध्ये संताप होता. सदाभाऊ खोत जेव्हा एका ठिकाणी पोहोचले तेव्हा त्यांना जमावाने घेरले. ग्रामस्थांच्या या प्रश्नांमुळे आणि वाढत्या विरोधामुळे सदाभाऊ खोत यांना घटनास्थळावरून काढता पाय घ्यावा लागला. यावर प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते माजी मंत्री बच्चू कडू यांनी टायमिंग साधत भाजप महायुती सरकारला सूचक इशारा दिलाय. सदाभाऊ खोत यांना हकललं आहे, यापुढे जनता तुम्हाला तुडवणार, असा सूचक इशारा बच्चू कडू यांनी दिला आहे.